शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्या भावंडांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आले आहेत. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. मुलगा कार्तिक सुनील कोळी वय पाच, मुलगी चिमू सुनील कोळी वय तीन, राहणार थाळनेर असे मृतदेह आढळून आलेल्या चिमुकल्या भावंडांचे नावे आहेत. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते सात वाजच्या सुमारास थाळनेर येथील भुईकोट किल्ला शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात पसरली. माहिती मिळताच गावकऱ्यांनी तापी नदीच्या पात्राकडे धाव घेत गावातील पट्टीच्या पोहणाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता थेट तापी नदीच्या पात्रात उडी घेतली. तरुणांनी दोघा चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून थाळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुलाब पाटील यांनी दोघा चिमुकल्यांची तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. दोघे चिमुकले मुलगा व मुलगी थाळनेर गावातील कुंभारटेक येथील नारायण सुकलाल कोळी यांची मुले आहेत. गावात सदर घटना वाऱ्यासारखी पसरल्यानंतर गावकऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोघं चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली. मात्र एवढे लहान मुले नदी पात्राजवळ कसे गेले याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात नोंद करण्याची कारवाई उशिरापर्यंत सुरू होती.